Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सामाजिक समरसतेचा स्रोत निर्माण करणारे क्रांतिकारकाचे प्रेरणास्थान म्हणजे लहुजी वस्ताद साळवे होय, असे ज्येष्ठ व्याख्यात्या आणि सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा कुलकर्णी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर भवन निगडी प्राधिकरण येथे व्यक्त केलं. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 144व्या पुण्यतिथीनिमित्त क्रांतीवीर चाफेकर स्मारक समिती आणि मंगलप्रवाह सोशल कॅम्पिंग आयोजित भव्य लहुवंदना पाठांतर स्पर्धेच्या बक्षीस वितरणात अपर्णा कुलकर्णी बोलत होत्या. पिंपरी विधानसभा आमदार अण्णा बनसोडे, सुप्रसिद्ध अभिनेते सुरेश विश्वकर्मा, आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे स्मारक समिती महाराष्ट्र शासनाचे अशोक लोखंडे, महाराष्ट्र शाहीर परिषदेचे अध्यक्ष शाहीर प्रकाश ढवळे, क्रांतीवीर चाफेकर स्मारक समितीचे उपाध्यक्ष व ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, मंगलप्रवाह सोशल कॅम्पिंगचे अध्यक्ष अनिल सोंदडे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष नितीन घोलप, सामाजिक कार्यकर्ते नाथा शिंदे, राष्ट्रीय सेवक संघ संघाचे प्रकाश मीठ भाकरे, सतीश नागरगोजे, डॉक्टर हेमंत देवकुळे, अविनाश कांबीकर, क्रांतिकर विचारमंचाचे श्रीयुत पाटोळे, योगेश लोंढे, तानाजी साठे, शिवाजी पोळ, ज्योती डोळस, गणेश कांबळे, सहभागी शाळेमधील मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी आणि क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच केतन सांगडे या विद्यार्थ्याने सादर केलेल्या लहुवंदना आणि लहुप्रणामाला उपस्थितांनी साथ देत समारंभाचा श्रीगणेशा करण्यात आला. शाहीर आसाराम कसबे यांनी प्रास्ताविकातून क्रांतिगुरूच्या जीवनावर आधारित चित्रपट निर्मितीसाठी राज्य सरकारने आर्थिक सहाय्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. आमदार अण्णा बनसोडे यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद देत सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली.
सुरेश विश्वकर्मा यांनी लहुजी साळवे यांची भूमिका करण्यासाठी इच्छा व्यक्त केली. डॉक्टर अशोक नगरकर यांनी थोरांची जीवनचरित्रे वाचल्याने आपला राष्ट्राभिमान जागृत होतो असे मत मांडलं. भूमिका खंडागळे या विद्यार्थ्याने स्वचरित कवितेतून लहुवंदना स्पर्धेचा अनुभव कथन केला. तर साक्षी मोहड या विद्यार्थिनीने लहुजी वस्ताद यांचे वेशभूषा परिधान केलं असल्याचं सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. या स्पर्धेमध्ये खालील विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळालं. या पारितोषिकामध्ये प्रथम क्रमांक अनन्या काळबांडे, इयत्ता पहिली, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेची प्राथमिक शाळा मोहननगर यांनी पटकावलं, तर यासाठी रोख रक्कम 2100 रुपयांनी पटकावलं. द्वितीय क्रमांक भूमिका लोखंडे, इयत्ता सहावी, खिंवसराव पाटील विद्यामंदिर, गणेशनगर, थेरगाव, रोख रक्कम 1100. तृतीय क्रमांक अरीफ शहा, इयत्ता आठवी, जय भवानी माध्यमिक विद्यालय, मोहननगर, रोख रक्कम 500. उत्तेजनार्थ अतिश कोळेकर, इयत्ता पाचवी, सिटी इंटरनॅशनल स्कूल, पिंपरी. सांघिक गट प्रथम क्रमांक खिंवसराव पाटील विद्यामंदिर, गणेशनगर, थेरगाव, रोख रक्कम 10,000. द्वितीय क्रमांक जयवंत पाटील शाळा, भोईरनगर, रोख रक्कम 5000. तृतीय क्रमांक लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालय, लहुकन्या ग्रुप, थेरगाव, रोख रक्कम 2100. उत्तेजनार्थ एक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण संस्था प्राथमिक शाळा, मोहननगर. उत्तेजनार्थ दोन क्रांतीवीर चाफेकर विद्यामंदिर, चिंचवड. उत्तेजनार्थ तीन खिंवसराव पाटील विद्यामंदिर, गणेशनगर, थेरगाव, इयत्ता दुसरीचा संघ. खुला गटमध्ये प्रथम क्रमांक पूनम धुतडमल, केशर काकू सोनाजी क्षीरसागर विद्यालय, बीड, रोख रक्कम 2100. द्वितीय क्रमांक प्रज्ञा अमित फुलपगार, गावडेनगर, चिंचवड, रोख रक्कम 1100. विजेत्यांना रोख रकमेसह प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह आणि लेखन साहित्य प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. महामेट्रोतील अभियंता सचिन अडागळे यांनी आकुर्डी येथे आकुर्डीतील ज्येष्ठ महिला मंडळ या संस्थेचा विशेष सन्मान करण्यात आला. सहभागी सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र आणि लेखन साहित्य प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. सहभागी सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र आणि लेखन साहित्य प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. तसेच उपस्थितांना लहुमुद्रा देऊन स्वागत करण्यात आलं. ॲडव्होकेट हर्षदा पोरे यांनी सूत्रसंचालन केलं, तर बालाजी मोरे यांनी आभार व्यक्त केलं.
कल्याण मंत्र पठणाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.